नमस्कार, स्वागत आहे तुमचं दुखनच्या तिसऱ्या सीझन फिनालेमध्ये, ज्याचं नाव आहे Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali. तर आपण कार्यक्रमात पुढे जायच्या आधी मी माझ्या मित्रमंडळींची ओळख करून देतो. माझा पहिला मित्र आहे केदारांचा वंशजाचा दिवा, Deepak Kedar.
अरे वा, अलग गला.
त्याच्या घरच्यांची तर इच्छा आहे हा दिवा विझवावा,
अरे अरे अरे,
कधीतरी योग येईल आपला.
येईल येईल.
त्या व्यतिरिक्त आपल्याकडे सोबत आहेत डोंबिवलीची नागगोळी Sumedh Bansode.
अरे वा,
आणि ही आमची न जळणारी सुरसुरी.
ठीक आहे रे, बोलून घे, मित्र आहेस माझा, काय हरकत नाही. त्या व्यतिरिक्त आपल्या सोबत आहेत कॉमेडीची हौस मानस पाऊस. आणि यांना तर तुम्ही ओळखता, अरे यांना तुम्ही ओळखता, मस्तीचं पॅकेट आकाश रॉकेट.
अरे हाच तो रॉकेट. अरे वा वा, मस्त.
अरे काय फुटलाय, काय फुटलाय आपला एपिसोड पण असाच फुटणार आहे, व्हायरल होणार पण व्हायरल बिरकेट
Yes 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 yes
होणार होणार, व्हायरल होणार.
बिरकेट आ ये.
वा
तर मला असं वाटतं इंट्रो मस्त झालेला आहे, इंट्रो मस्त झालेला आहे,
येस येस, झालेलं आहे, झालेलं आहे.
मस्त.
एपिसोड पण असाच होणार आहे, एपिसोड पण असाच होणार आहे.
हो हो हो.
मी माझ्या मित्राला विनंती करेन दीपकला की त्याने पहिली सुरसुरी लावावी आणि लोकांची जळवावी.
लावतो. हो, नक्कीच नक्कीच.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
येस येस, हो,
सांगतो सांगतो, मी पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो की दिवाळीची शॉपिंग उल्हासनगरमध्ये केली.
हा हा,
अरे वा.
दिवाळीची शॉपिंग उल्हासनगरमध्ये केली कारण तिकडे सगळं कसं स्वस्त आहे.
खरंय खरंय
स्वस्त तर स्वस्त
हो हो हो.
खरंय, मी पण तिकडे जातो.
तर आहे. हा वाटतं.
कंदील, किल्ला, फराळ, रांगोळ्या
हम्म.
हा
ही सर्व स्वप्न रंगवण्यातच मी व्यस्त आहे.
वा यार, साखर झोप रे, साखर झोप.
वा, मस्त.
मित्रांच्या आग्रहाखातर एकदा मी दिवाळी पहाटला गेलो.
योग्य निर्णय.
मित्रांच्या आग्रहाखातर एकदा मी दिवाळी पहाटला गेलो.
बर.
हा.
जायलाच पाहिजे.
त्या दिवशी मला साक्षात्कार झाला की डोंबिवलीचेच फटाके मस्त आहे.
हा.
अरे मनातलं बोलला, मनातलं बोलला. वा.
अरे आओ ना कभी डोंबिवली में.
आओ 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 ना, आओ.
मला असं वाटतं की तू खूप दूर केलंयस, प्रदूषण पसरवलंयस पूर्ण या सेटवर.
Yes. हा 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 हा.
आपण पुढे गेलं पाहिजे.
Yes yes
मी माझ्या मित्राला विनंती करतो, नागगोळ्या
वा.
yes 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 yes
best लोकांना.
नाक बाहेर म्हणजे गोळी बाहेर काढ.
yes सुरसुरी.
हा
अरे अरे.
Yes yes yes. तर शेर असा आहे की दिवाळी येताच फराळ खायची इच्छा मनात तळमळते.
हम्म.
तळमळत काय होतंय?
फराळ फराळ फराळ
फराळाची. हा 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 हा
एवढा एक्साइटमेंट. ठीक आहे, येस येस,
ए चल चल, विसर मी त्याच्यानंतर.
हा हा.
की दिवाळी येताच फराळ खायची इच्छा मनात तळमळते, बायकोचा मग चेहरा आठवून पोटात माझ्या मळमळते.
खरं तर खरं तर
किंवा इथे
शी
खातो तशाच खारट करंजा कडक लाडू चिकट चिवडा, खातो तशाच खारट करंजा कडक लाडू चिकट चिवडा, शंकरपाळ्या तशा बऱ्या करते,
चिकट चिवडा बऱ्या करते,
ठीक आहे.
पण चकली जरा
बऱ्या करते.
अरे
अरे अरे अरे अरे,
जळजळते, चकली जरा जळजळते.
मी इनोला विनंती करतो की आता तरी आम्हाला स्पॉन्सर करा.
ई नो चलते, ई नो चलते
बरोबर आहे, बरोबर आहे.
नो चल,
साहब.
नो,
बरोबर છે.
ब्रँड असा म्हणेल आपल्याला, ई नो.
नो.
बस बस बस, पुढे
हा
नो नो
हा
जाऊया, पुढे जाऊया.
बस.
हा
मला वाटतं त्या सुमितने शेर
बरं,
हा हा.
घ्यावा.
हा
नाही, तू तू होस्ट कर, नाही तू होस्ट कर.
तू <laughs> भाई
हा.
मान मान मान.
पैसे मिळाले तुम्हाला होस्टिंगचे.
हा.
हा हा.
ह्याला पैसे मिळाले.
काय रे भाई,
पैसे?
ते कधी झालं?
पैसे किती?
पैसे सांगायचं नव्हतं आता.
म्हणजे पैसे का रुपये?
मी माझा शेर घेतो. शेर असा आहे,
हा.
घे ना.
शेर असा आहे की उठ बाळा वेळेवर,
हा
हम्म.
हा हा हा, वास मस्त.
तुला चंदन उठण्याची आंघोळ घालते. उठ बा, मोती साबण वापरतो ना. अजून एक स्पॉन्सर प्लीज,
अरे क्या बात है. अरे मोती मोती.
साबण, हा, मोतीचं साबण.
उठ बाळा वेळेवर, तुला चंदन उटण्याची आंघोळ घालते. या नरकासुराचा वध कर, लगेच तुझी आरती काढते.
हा हा.
उठ बाळा वेळेवर, तुला चंदन उटण्याची आंघोळ घालते. या नरकासुराचा वध कर, लगेच तुझी आरती काढते. आई 5 मिनिटं, आई 5 मिनिटं करता करता अर्धा तास उलटून गेला.
बापरे,
आई 5 मिनिटं करता करता अर्धा तास उलटून गेला. आता जर तू उठला नाही ना तर तुझ्या गंडस्थळावरच गोळी घालते.
हे गंडस्थळ कुठे असतं?
तुला नाही करणार ते, जाऊ दे. तू शेर घे.
सांगेल नंतर तो.
हा सांगेल तुला मग.
शेर घे, शेर घे,
शेर घे तू, शेर घे.
हा हा हा.
शेर घे, शेर घे, शेर घे.
चपला घालून रेतीवर मला धावता येत नाही.
मग तू क्रॉक्स का नाही वापरत?
मला सुद्धा.
क्रॉक्स पहन के कर लो दुनिया मुट्ठी में.
अरे तू मध्ये बोलू नको रे, माझी
अच्छा,
ए, मध्ये नको ना.
झाकली मूठ
हो, ए,
अरे मी सॉरी सॉरी
1.25 लाखाची.
मध्ये बोलू नको, ए.
मध्ये यार.
हा, तू बोल.
हा.
हा हा. चपला घालून रेतीवर मला धावता येत नाही.
हम्म, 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 हम्म.
रशी बॉम्बची माळ कोणाला लावताच येत नाही.
ए मला येते, मला
आम्हाला येते. आम्हाला
आम्हाला येतं.
येते, मला येते.
आम्हाला येते.
येते तुम्हाला?
हो.
हा, मग.
मलाच येत नाही. हा हा
ए, कशाला भेटतो ना?
रंग तुझा वेगळा.
हा. अरे ते जा.
शेर घे, तू शेर घे.
हा, तर मित्राच्या घरी पहिला फराळ खात होतो, कसं बोलू?
कसं
हम्म, हम्म,
हा, तेच तेच.
कसं? हा बरोबर.
हम्म.
मित्राच्या घरी पहिला फराळ खात होतो, कसं बोलू?
हम्म.
वहिनी, तुमचा लाडू मला चावता येत नाही, चावता येत नाही.
यांनी वाटतं माझ्या घरातला फराळ खाल्लाय.
फक्त फराळच नाही, म्हणजे चहाही घेतला.
ए
हा, मग पूर्ण बोल ना, पूर्ण बोल ना.
आल्याचा, आल्याचा. बायको
आला
आल्याचा
मस्त करते चहा,
आला
ए ए ए ए ए ए, लव्ह मॅरेज वाले.
मस्त करते चहा.
असंच होणार यांचं, जाऊ दे. जा.
ड्रम मध्ये जाईन का रे मी पण?
<laughs>
दोन टाकतील.
आपण आपण दोन दम वेळ घेऊयात आणि आपण पुढे जाऊयात.
हा, ओके. हा,
आपण मित्रा, मला असं वाटतं तुझं आपल्या मस्तीचं पॅकेट खोलावं आणि आपलं रॉकेट सोडावं.
वाजवू का मी?
ए ए रॉकेट, शेर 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 शेर.
शेर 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 घ्यायचंय तुला.
वाजव.
रॉकेट शेर.
तुझ्या शेराने धमाका करायचा, अजून कशाने धमाका नाही करायचा.
हा,
जी उत्साह.
हा,
ए वस्ताद, चुकी केली काय याला आपण एपिसोड मध्ये घेऊन?
नाही नाही नाही,
ठीक आहे आता.
ठीक आहे, असं हो दे, हो दे यार.
बाकीचे छान केले.
फंटुनी.
हा, बाकीचे छान केले.
हा ते खरे, ते खरे. हा हा बोल बोल बोल.
हा,
क्षमस्व.
हा ठीक आहे, आता कसं
अरे वा,
Yes yes yes.
secular वाटते.
Direct gear change.
चाल चाल
हा
वा.
चाल.
की जावेद अख्तरची रायटिंग भारी आहे.
हा. आ
वा वा वा.
हा, जावेद अख्तर कोण आहे?
अरे फरहान अख्तरचे वडील.
बरं.
अरे ते दिलों में अपनी बेताबी लेके चल.
हा हा, काय काय.
काय ठीक आहे.
कळलं
हा हा
हा हा
की जावेद अख्तरची रायटिंग भारी आहे,
हा.
हा.
साऊथ मूवी मध्ये फायटिंग भारी आहे.
वा ना वा वा
जावेद अख्तरची रायटिंग भारी आहे, साऊथच्या मूवी मध्ये फायटिंग भारी आहे.
वा वा ना.
अंबानीच्या पोराला डायटिंग भारी आहे.
डायटिंग मारी तर.
वा, मेड इन इंडिया वाटतं, लाइटिंग
अरे ना. आ लाइटिंग तर भारी आहे, लाइटिंग तर भारी आहे.
आभारी आहे, आभारी आहे, भारी आहे, आभारी आहे.
आभारी आहे, आभारी आहे. अरे अरे, हा आभारी आहे.
भारी आहे, भारी आहे.
हा जोक पण भारी आहे, हा जोक पण भारी आहे आणि विजेचं येणारं बिल पण भारी आहे.
भारी आहे, भारी
हा, हे खरं आहे,
हा,
आहे.
हे खरं आहे, हे खरं आहे.
पण तरी सुद्धा निव्वळ तुमच्या प्रेमा खातर, निव्वळ तुमच्या प्रेमा खातर आम्ही आमचं काळीज जळतोय आणि वीज जळतोय. मी आशा करतो की तुम्ही हेच प्रेम आम्हाला सतत दाखवत राहाल, आमचे पुढचे व्हिडिओ बघत राहाल आणि जुने व्हिडिओ बघा प्लीज.
येस येस येस, बरोबर, खरंय, हे गरजेचं
बघा,
खूप कंटेंट टाकलाय.
गरजेचं गरजेचं.
ते खूप चांगले होते.
बरोबर आहे.
हा.
हे आम्ही पुढच्या सीझनला तर येऊ तुमच्यासाठी नवीन विषय, नवीन गेस्ट घेऊन.
येस येस,
तोपर्यंत बघत राहा दुखन, कारण दुःख वाढल्याने कमी होते.
कमी होते.
तू साडी नेसून आलीस आणि दिवे लागले.
वा वा.
वा.
तू साडी नेसून आलीस आणि दिवे लागले.
जगामगा.
मला बघा.
हा.
तू साडी नेसून आलीस आणि दिवे लागले.
हम्म
भाऊ बीजेला घरी बोलवलेस, जिवे लागले.
हम्म आई ग.
अरे देवा.
चूक चूक चुकीच आहे.
वाईट.
सरकारी नोकरी लागल्यावर वाटलं होतं घालेन मागणं.
हा.
सरकारी नोकरी लागल्यावर वाटलं होतं घालेन मागणं.
हम्म
स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट लागला आणि लागले.
हम्म लागले.